नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांतपणे उत्तर देणे म्हणजे फक्त शब्द वापरणं नाही, तर वागण्यातून आपली ताकद दाखवणं. जे लोक ऐकत नाहीत, टेन्शन देतात किंवा मुद्दाम वाद घालतात त्यांना शांतपणे उत्तर देण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही अतिशय परिणामकारक असे काही उपाय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे शब्दापेक्षा टोनवर नियंत्रण ठेवा. काय बोलतोस किंवा काय बोलतेसपेक्षा कसं बोलतात हे जास्त प्रभावी असतं. हळू स्थिर आवाजात बोला. भावनेने नाहीतर धैर्याने. समोरचा कितीही आपल्याला चिडवायला लागला तरी तुम्ही शांत आवाजात उत्तर द्या. तो स्वतःच गोंधळून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे एका ओळीत मर्यादित उत्तर द्या. वाद वाढवू नका. थोडक्यात नेमकं उत्तर द्यायला शिका. उदाहरणार्थ, मला त्या गोष्टीत रस नाही, तुमचं मत मी ऐकेल, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा. हे वाक्य साधी असतात पण त्या शांत ताकद असते. तिसरी गोष्ट म्हणजे हसू आणि डोळे वापरा. कधी कधी फक्त एक हलकं स्मित आणि आत्मविश्वासपूर्ण नजरच उत्तर असतं. तू माझ्यावर परिणाम करत नाहीस असा संदेश त्या नजरेतून जात असतो. हे उत्तर जास्त बोलण्यापेक्षा जास्त परिणामकारक असतं. चौथी गोष्ट म्हणजे विषय बदलण्याची कला शिकायला सुरुवात करा. जर समोरचा मुद्दाम वाद निर्माण करत असेल तर शांतपणे बोला. हा विषय आपण नंतर बोलूया किंवा मला वाटतं या गोष्टीवर बोलण्यात अर्थ नाही. तेवढंच पुरेसं आहे आणि तिथेच भांडण संपलं जातं. पाचवी गोष्ट म्हणजे कृतीने उत्तर द्या, शब्दाने नाही. ज्यांना तुमच्यावर टीका करायची असते त्यांना शांत ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुमचं काम, तुमचं यश, तुमचं शांत वागणं. जेव्हा तुम्ही पुढे जातास त्यांना स्वतःचं बोलणं चुकीचं वाटू लागतं. सहावी गोष्ट म्हणजे शेवटचा नियम, स्वतःचं मन जपा. प्रत्येक वादात उतरायची गरज नसते. कधी कधी सर्वात शक्तिशाली उत्तर म्हणजे मौन आणि आत्मसन्मान. उदाहरणार्थ, कुणी म्हणालं तू काहीच नीट करत नाहीस, तू शांतपणे म्हणा, ठीक आहे, वेळ दाखवेल, बस एवढं उत्तर पुरेसं आहे. शब्द कमी आणि परिणाम जास्त. सातवी गोष्ट म्हणजे थांबून उत्तर द्या. त्याने काही चुकीचं बोललं की लगेच प्रतिक्रिया देऊ नका. पाच सेकंद गप्प राहा आणि मग बोला. तो विचार करेल, ती एवढी शांत कशी राहू शकतात किंवा तो एवढा शांत कसा राहू शकतो, आणि तोच तुमचा मानसिक विजय असेल. आठवी गोष्ट म्हणजे तुमची ऊर्जा जपा. प्रत्येकाला उत्तर द्यायची गरज नसते. कधी कधी हं किंवा ठीक आहे एवढं उत्तर पुरेसं असतं. ते बोलणं थांबवतात कारण त्यांना प्रतिसाद मिळत नाही. नववी गोष्ट म्हणजे रिस्पेक्टफुली सायलेन्स वापरा. जेव्हा तुम्ही काहीच बोलत नाहीत तेव्हा तुम्ही सभ्य वाटता. तेव्हा समोरच्याला स्वतःचं वागणं लाजीरवाणं वाटायला लागतं. हे शांत शस्त्र अनेक वेळा शब्दापेक्षा जास्त बोचतं.
तुमची लेवल उंच ठेवा. कधी कधी सर्वात हे प्रभावी उत्तर असतं, हे कायम लक्षात ठेवा. मला अशा गोष्टीवर बोलायचं नाही, धन्यवाद, तेवढ्यात सगळं संपतं आणि तुम्ही उंच आणि तो खाली जातो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.